श्रवण मनन निधी ध्यास करी करिये साक्षात्कार. सच्चिदानंद परब्रह्म हूँ कहे छे वेद पुकार. पंचीकरण या ग्रंथामध्ये श्रीराम गुरु सांगतात मनुष्य देहात आलेल्या जीवाला, परंतु तिथं गुरु शिष्य परंपरा आलेली, बाळ शिष्या असं म्हणतात. बाळ शिष्या श्रवण मनन निधी ध्यास करी म्हणजे नवविधा भक्तीपैकी श्रावणम ही पहिली भक्ती आहे.
हम्म.
म्हणून सद्गुरूच्या मुखातून महावाक्याचा उपदेश. महावाक्य म्हणजे एक साधं वाक्य, रमन लवकर उठ, है ना, रमन लवकर उठ.
अवांतर वाक्य. हम्म. हम्म.
तर हे रमन लवकर उठ बोलण्यामध्ये सरळ सरळ अर्थ असा आहे की त्या रमन नावाच्या मुलाला सकाळी लवकर उठायला सांगण्यात आलेले आहे. आता हे अवांतर वाक्य, कारण याचा या वाक्यातून तुम्ही कोण आहेत हे नाही लक्षात येत, पण याला अवांतर वाक्य म्हणायचं.
हम्म. हम्म.
आणि तत्वमासी ते ब्रह्म तू आहेस हे सुद्धा वाक्यच आहे, पण या वाक्यामध्ये जीव आणि ब्रह्माची ऐक्यता लक्षात येते, म्हणून याला महावाक्य म्हटलेले आहे.
हम्म.
ज्या वाक्यातून जीव आणि ब्रह्माची एकता प्रतिपादन केलेली असते, सांगितलेली असते, त्या वाक्याला महावाक्य असे म्हणतात, बरोबर. आणि ज्या वाक्यातून जीव ब्रह्मरूप आहे असं स्पष्टता होत नाही ते वाक्य म्हणजे अवांतर वाक्य. ते बोलणंच आहे, पण ते बोलणं म्हणजे महावाक्याशी निगडीत नाही. म्हणून इथं सांगितलेलं आहे की बाळशिष्या श्रवण मनन निधी ध्यास करी. श्रवण म्हणजे वेदांत वाक्याचं श्रवण शिष्यानं करायला पाहिजे, कारण वेदांत वाक्य याचंच का श्रवण करायचं, कारण आतापर्यंत जे श्रवण केलेले त्या श्रवणानं आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती या जीवाला झालेली नाही. त्याने आतापर्यंत कर्म केले, उपासना केले, सगळं केलं, तीर्थयात्रा, दानधर्म, एवढं करून सुद्धा त्याला आत्मिक समाधान लाभत नाही. त्याने कर्म केले, पण ते सुद्धा कसे केले, निष्काम बुद्धीनं कर्म केलेले, फळाची अपेक्षा न ठेवता केलेले. म्हणून चौथ्या तरंगामध्ये शुभ संतती राजाचे मुलं तर्कदृष्टी, तत्वदृष्टी आणि आदृष्टी सद्गुरूला शरण आले, तर सद्गुरूंनी सहा महिने बोलले नाही.
त्यांनी ते मठ झाडायचा, सगळं स्वच्छ करायचं, पाणी भरायचं, जी जी घडेल ती ती सेवा करायची. एके दिवशी सहज सद्गुरूंनी विचारलं की तुम्ही कोण आहे? तर त्याच्यातला मोठा तत्वदृष्टी समोर येऊन सद्गुरूला नमस्कार केला आणि सांगितलं की गुरुदेव, आम्ही शुभ संतती राजाची तीन मुले आहोत आणि आम्ही आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती या दोन इच्छा घेऊन तुम्हाला शरण आलेलो आहोत. आतापर्यंत आम्ही निष्काम बुद्धीनं कर्म केलेले आहेत. वेदानं सांगितलेले कर्मच केले, पण फलाची अपेक्षा ठेवली नाही. आणि शास्त्रानं जे नको करायला सांगितले होते, निषिद्ध सांगितलं, ते तर आम्ही केलंच नाही. पण सकाम बुद्धीनं सुद्धा कर्म केलं नाही, उपासना केली पण निष्काम बुद्धीनं केलेली आहे. आमच्याकडे जे ज्ञान आहे त्या ज्ञानानं आमचा उद्धार झालेला नाही, म्हणून आम्ही तुम्हाला शरण आलेलो आहोत. असं ऐकल्यानंतर सद्गुरूंनी लक्षात घेतलं की हे अधिकारी पुरुष आहे. म्हणून त्यांनी सांगितलं, हे अधिकारी, तू फल आहेस.
हम्म.
तुम्हाला जी इच्छा आहे ना, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती, ह्या दोन वस्तू नाही आहेत. ह्या दोन वस्तू नाही की तुमच्या ठिकाणी असलेलं दुःख जाणार मग तुम्हाला सुख मिळणार, ते का परसाद थोडीच आहे.
नाही.
तसं नाही. तुमच्या स्वरूपाच्या ठिकाणी दुःखाचा लेश सुद्धा नाही आणि तुम्हाला आनंद मिळवायची गरज नाही, असं लक्षात घ्यायची गरज आहे.
हम्म.
कारण गुळ अंगानच गोड आहे, त्याच्या ठिकाणी कडूपणा घालवायची गरज आहे का? त्याच्या ठिकाणी कडूपणा नाहीच आणि त्याला गोड करायची गरज नाहीच, कारण ते अंगानच गोड आहे. तसं तुकोबाराय सांगतात. तुम्ही म्हणता काय प्रमाण आहे तुमच्या बोलण्याला, आहे शितू अंगा अंगी डोळे उघडे.
अंगी डोळे.
तुम्ही अंगानच परमात्मा आहेत, तुम्हाला करायची गरज नाही. तुम्ही अस्सल परमात्मा आहे. आधी काही केलेले देव, काही झालेले देव, काही मानलेले देव. ते म्हणते ना, दगडाला शेंदूर लावलं पडा पाया, हे आसरा आहे.
हो.
आता हे आसरा आहे का तुम्हीच याला आसरा आहे? <laughs> याला कोण कोणाचा आसरा आहे? त्या देवाला तुमचाच आसरा आहे, त्याचा तुम्हाला काय आसरा आहे?
हम्म.
तुम्हीच त्याला शेंदूर लावलं आणि म्हणले देव हे आसरा आहे, पडा पाया, हा पडायला.
तुम्हीच ना पुन्हा तुम्हीच नारळ फोडायचे.
मग हे मानलेलं देव, काही केलेले देव.
हम्म.
आता दगडाला असा ठोकून ठोकून त्याला आकार दिला आणि त्याचा देव केला, लाकडाचा देव तयार केला, आहे की नाही?
केला.
सोन्याचा देव तयार केला.
तयार.
मी हे असे सगळे देव तयार केले. मग केलेले देव, काही मानलेले देव, आहे की नाही?
हम्म.
आणि अस्सल देव मग तुका म्हणे तूची खरा, एरवा उगा पसारा.
हम्म. पसारा.
तुम्ही खरे आणि बाकीचा सगळा पसारा आहे. हे केलेले आहेत, काही झालेले आहेत, काही मांडलेले आहेत. मग तुम्ही केलेले आहेत का झालेले आहेत का मांडलेले आहेत का अस्सल देव आहे?
अस्सल देव.
अस्सल देव आहे. कारण दगडाचा देव त्याला वडराचं भेव, सोन्याचा देव त्याला चोराचं भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव आहे ना. आता अजून कोणता <laughs> देव राहिला? सगळ्या देवाला भेवच आहे. पण तुम्हाला आम्हाला भ्यायचं काही कारण नाही. का? कारण जयाची वाक्य उजिवडे झाले चित्त निधडे, ब्रह्माची निपाडे निशंक होय. ज्यानं आपलं मन सद्गुरूच्या वाक्यानं धुतलं, जसं आपण कपडे धुतो निरम्यानं साबणीनं, कपड्यावरचा मळ निघतो. अंगाला साबण लावतो तर अंगावरचा मळ निघतो. पण ज्यानं आपलं मन सद्गुरूच्या वाक्यानं धुतलं तर त्याच्या मनातले संशय विपर्यास हे सगळे दूर होतात आणि त्याला अपरोक्ष ब्रह्मज्ञान होत असत. संशय विपर्यास रहित दृढ अपरोक्ष ब्रह्मज्ञान या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान. याचंच नाव खरं ब्रह्मज्ञान आहे. कशाचं? त्यांनी सांगितलं की नकरी रे संग राहे रे निश्चळ, लागो निधी मळ ममतेचा, या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान. याला अद्वैत खरं ब्रह्मज्ञान म्हणतात.